नमस्कार, माझं किचन या चॅनलवरती आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत. तर आपण आज करणार आहे मस्त असा कोकोनट पुलाव करणार आहे. याआधी पण चॅनलवरती आपण हिरवा मटारचा पुलाव केला होता, पनीर पुलाव केला होता. तुम्ही नक्की जाऊन चॅनलला भेट द्या. चला तर मग आपण सुरुवात करूया. आपण एका भांड्यात एक चमचा तेल टाकलेला आहे, शकता किंवा तुम्ही तेल वापरू शकता. आपण अर्धा चमचा तूप वापरलेला आहे आणि एक चमचा तेल वापरलेला आहे. त्याच्यात आपण एक चमचा जिरे आणि इथं खडे मसाले घेतलेत, 5-6 लवंग, 5-6 मिरे, थोडीशी दालचिनी, 2 हिरवी वेलची घेतलेली आहे, तमालपत्र 2 आणि 2 कांदे चिरलेत उभे, किंवा तुम्ही चौकोनी पण चिरू शकता. आता याला चवीनुसार थोडंसं मीठ टाकूया आपण आणि कांदा चांगला भाजून घेऊया. आता कांदा चांगला भाजलेला आहे. आपण आलं लसणाची पेस्ट घातलेली आहे एक चमचा, हिरवी मिरची घेतली तुकडे करून, एक गाजर घेतले बारीक चिरून, तुम्ही बीन्स पण वापरू शकता. अर्धी वाटी आपण हिरवे मटार घेतले. छान आपण आता हे मध्यम गॅसवरती आपण परतून घेऊया. आणि थोडीशी पुदिन्याची पानं पण टाकूया आपण. तुम्ही कढीपत्ता पण टाकू शकता. इथे आता 4 वाट्या नारळाचं दूध काढलेलं आहे. 2 वाट्या जर तांदूळ असेल तर 4 वाट्या पाणी काढायचं. आणि जर हे पाणी जर नारळाचं दूध जर तुम्हाला थोडंसं कमी वाटलं तर तुम्ही त्याच्यात साधं पाणी पण थोडंसं वापरू शकता शिजताना. तर आता आपण याला एक उकळी आणूया. आता पाण्याला उकळी आपण नफीस तांदूळ घेतलेला आहे, धुवून चांगलं स्वच्छ करून घेतलं होतं.
2 वाटे आलेले आहे.
तर आता आपण हे सगळं याच्यात टाकूया. तुम्ही तुमच्या आवडीचा कोणताही बिर्याणी राईस वापरू शकता. छान आपण आता न झाकण टाकता शिजवून देऊया. आणि सगळं पाणी आटलं की बारीक गॅसवरती आपण झाकण ठेवूया. तर आता आपण शिजवून घेऊया चांगला. छान असा मोकळा मोकळा भात शिजला आहे, तुम्ही बघू शकता मस्त. तर याच्यात आपण थोडी कोथिंबीर घालूया.
मस्त झाला एकदम मोकळा. तुम्ही असाही खाऊ शकता किंवा डाळ तडका करू शकता, त्याच्याबरोबर खाऊ शकता. मस्त एकदम कणाय Coconut Milk Pulao लागतो. तर तुम्ही नक्की करून बघा एकदा. तर आपण आता काढून घेऊया. छान आपला असा Coconut Milk Pulao तयार झालेला आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये मला नक्की सांगा कसा झाला आहे तो. Thank you.